नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत. लोकसभेचा सातारा लोकसभेचा खासदार कोण? दोन हजार चोवीसच्या या खासदारकीच्या निवडणुकीमध्ये आपण आता आलेलो आहोत खंडाळा तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या लोणंदमध्ये. या ठिकाणी खरी लढत भाजपचे छत्रपती उदयनराजे महाराज यांच्या विरुद्ध शरद पवार साहेबांचे खंदे शिलेदार शशिकांत शिंदे यांच्यातच खरी लढत होताना आपल्याला दिसत आहे. तरी लोणंदमधील काही सामान्य अ, ज्या जनांचे काय भावना आहेत या भागात आपण जाणून घेणार आहोत. पारडं जड आहे किंवा कोण या भागामध्ये जास्त लीड येऊ शकतो?
आता लीड बीड काय, आम्हाला ह्या शेतकऱ्यांचं सगळं वाटोळं केलंय. हा, शेतकऱ्यांचं वाटोळं केलं काय, कोणाचं लीड काय घेणं देणं नाही आम्हाला त्या लीडचं. हा, मतदानावर बहिष्कार टाकायची वेळ आली आता.
कशामुळे म्हणताय असं?
ही आ, परिस्थिती तशी आहे. हा, काय करणार, परिस्थितीमुळे म्हणायचं बारी येते ना. तर काय करत, काय केलं दहा वर्षात मला सांगा तुम्ही. हा, शेतकऱ्या सगळं वाटोळं चाललंय, ह्या मालाला किंमत नाही. हा, काय करणार ह्या मालाला सांगा. दहा रुपये किलो घालतोय आता टमाटे, वीस रुपये किलो वांग. शेतकऱ्याला खर्च, ही युरियाचं पोतं केवढ्याला आहे? अडीचशेचं पोतं आज साडेतीनशेवर गेले. हा, सुपल्याचं पोतं बाराशेचं अठराशेवर गेले. काय करायचं शेतकऱ्यांनी? हा, तरी सुद्धा एक हक्क असतो म्हणून मतदान करायचं. बघू बघू पोलिंगवर गेल्यावर, तोपर्यंत काय सांगू शकत नाही.
हक्क यावेळेस कोणाला जाणं देणार? निवडणूक लागलेली आहे. खासदार उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे हा मोठा हाय व्होल्टेज ड्रामा सामना होतो. या कोणाचं पारडं जड वाटतंय?
शशिकांत शिंदे.
कशावरनं म्हणताय?
त्यांचं काम सांगतात काय होते. त्या परवा बातम्या ऐकली, दिल्लीला जाऊन तुम्ही महाराज किती वेळा किती इथं जा वेळ देणार का दिल्लीला वेळ देणार, त्याच्यामुळं शशिकांत शिंदेचं पारडं जड होतं झालं परवा. त्याच्यामुळं यंदा शशिकांत शिंदेच येणार तुतारी.
हे महिला देखील आपल्या बरोबर आहेत. आता सातारा लोकसभेचं इलेक्शन लागलं या, तो कोणाचं पारडं जड आहे? इथं कोणाला जास्त प्रमाणात मतदान होईल?
उदयराजे दादाला.
लोकसभेचं इलेक्शन लागले आता सातारा लोकसभेचं. साधारणतः बाबा छत्रपती उदयनराजे विरुद्ध शशिकांत शिंदे, शरद पवारांचे अं, समर्थक शशिकांत शिंदे, या बाबतीत या दोघांच्या लढतीमध्ये कोणाचं पारडं जड आहे असं वाटतंय आपल्याला?
शरद पवारांचं.
कशावरनं म्हणताय?
कारण का शरद पवार ह्या भागाला चालतोच ना, हं, त्यामुळे.
पण सातारच्या गादीचे महाराज आहेत.
आहेत की, पण आता कसं आहे, पहिल्यापासून शरद पवार.
काय वाटतंय, सातारा लोकसभेचं इलेक्शन लागले आता, कोणाचं पारडं जड आहे किंवा कोणा कोण या भागात जास्त लीडमध्ये चालू शकतो?
सातारा या मतदारसंघात शशिकांत शिंदे निवडून येणार शंभर टक्के.
बर.
कारण का तर शरद पवारांच्याकडे माणसांचा कल जास्त आहे.
बर.
महाराष्ट्र हे दैवत आहे, त्यामुळे शरद पवारांच्या भावनेवर त्यांचं शशिकांत शिंदे निवडून येणार.
बर बर. शशिकांत शिंदेच्या विरोधात सातारचे महाराज छत्रपती उदयनराजे आहेत, त्यांच्याबद्दल कसं काय?
उदयन महाराज जरी असलं तर सामान्य जनतेचा कौल हा शरद पवारांच्या मागे.
लोकसभेचं इलेक्शन लागले आता, कोणाचं पारडं जड जाईल?
तरी तरी अंदाज तुमचा बाबा. तुम्हाला काय वाटतं बाबा? कशावरनं म्हणताय तुतारी? तुतारीवरती. आता कोणाचं पारडं जड जाईल?
राजेंचं पारड जड.
छत्रपती उदयनराजे.
छत्रपती उदयनराजे.
शशिकांत शिंदे विरोधात आहेत.
हो, असू द्या, तरी सुद्धा राजे नायक.
इलेक्शन लागलंय आता, कोणाचं पारडं जड जाईल?
पवार साहेब.
कशावरनं म्हणताय? वाटतंय सातारा लोकसभेचं आता इलेक्शन लागलंय, या कोणाचं पारडं जड जाईल?
उदयनराजे.
शरद पवारांचे खंदे समर्थक शशिकांत शिंदे त्यांच्या विरोधात आहेत, त्याबद्दल काय?
त्यांचं कसं इकडे काम नाही ना, उदयनराजेचं काम आहे, लोक ओळखतात.
बर, काय वाटतंय आपल्याला यावेळेस कोणाचं पारडं जड जाईल?
आम्ही राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. त्यांचंच पारडं जड वाटतंय का आपल्याला? लोणंदमधील एका हॉटेलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी काही युवा वर्ग बसलेला आहे. आपण त्यांच्याकडून त्यांचं मत काय याविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार. यावेळेस आता दोन हजार चोवीसचं इलेक्शन लागलेलं आहे, भाजप विरुद्ध शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी. आपल्याला काय वाटतं, कोणाचं पारडं जड आहे?
बीजेपी.
बीजेपी. साहेबांचं जे शशिकांत शिंदे उभे आहेत त्यांच्याविषयी काय?
आम्ही बीजेपीची माणसं.
बीजेपीची. आपल्याबरोबर आणखीन काही जण आहेत. काय वाटतंय आपल्याला? बीजेपी. उदयन महाराज. आपल्याला काय वाटतंय?
आमचा सपोर्ट बीजेपीलाच असणार, कारण की आम्ही कट्टर उदयनराजे भोसले साहेबांची माणसं आहोत. त्यामुळे आम्ही सपोर्ट महाराजांनाच करणार, किती काय झालं तरी. आणि आम्हाला प्रथम म्हणजे भाजप हा पक्ष पहिल्यापासून आवडतो, त्यामुळे आम्ही सपोर्ट हा भाजपालाच करणार आणि आमचं मतदान ही महाराज साहेबांसोबतच असणार आहे.
इलेक्शन लागले आता, कोणाचं पारडं जड जाईल? तुतारी. तुतारी. कशावरनं म्हणताय तुतारी?
तरी आता इकडे हवाच चालली सगळीकडे.